सर नमस्कार, मी डॉक्टर यास्मीन पठाण उर्फ निषाद, मी खडकपुरा पाण्याची टाकी समोर या भागात राहते. मी एक सोशल वर्कर आहे आणि समाजासाठी मी काम करते सर. एक 15 वर्षापासून मी समाजासाठी काम करते. महिला अत्याचार समितीची मी अध्यक्ष पण आहे आणि काही महिलांना मी न्याय देण्याचं काम करते सर. आणि माझ्यावरील जे अत्याचार होते हे कोणाला दिसणार सर? मी वारंवार सर, मी वजिराबाद पोलीस स्टेशनला तक्रार पण दिले. आता 2023ची घटना सांगते सर मी. 15 तारखेला, 15/7/2023ला असा पाठीमागे माझा वॉशरूमच्या बाजूला दार आहे पाठीमागचा. मला आंघोळ करताना आवाज आली असा माणसाची. तर मी आंघोळ झाल्याच्या नंतर सर एकदम अचानक मी दार काढले कोण आहे म्हणून, तर एकदम माझ्यावर हल्ला झाला सर. दारूचे बाटला, काठ्या, हे ते चार पाच माणसं होते सर. तेव्हा माझ्या डोक्याला मार लागला आणि घरी कोणीच नाही होते, मी एकटीच होते. मी पण थोड्या वेळाने बाहेर निघणार होते. माझे मिस्टर सकाळी जातात, संध्याकाळी येतात. दोन लेकरं शाळामध्ये होते. तर नंतर सर मला सुधारलाच नाही काही. डोक्याला मार लागला, चक्कर आली. मी पोलीस स्टेशनला गेले की सर अशी अशी घटना झाली म्हणून. तर सर म्हणले की ठीक आहे, तुम्ही तक्रार द्या. तर मला तिथे जाऊन तब्येत जास्त बिघडली सर. मग ते MLC letter दिले, हॉस्पिटलला पाठवले. नांदेड हॉस्पिटल, गव्हर्नमेंट हॉस्पिटलहून मला इथे रेफर केले विष्णुपुरीला ॲम्ब्युलन्समध्ये. मी एकटी कसं गेले बेहोशीची हालतमध्ये मला माहीत नाही सर. मग तिथे गेल्यावर माझे मिस्टरला कोणीतरी कॉल केले. माझे मिस्टर येऊन मग हॉस्पिटलला मला हे केले. CT scan झाली सर, MLC झाली, डोक्याला मार लागलेला आहे. मेडिकल रिपोर्ट पण माझ्याकडे आहे. पोलीस स्टेशन वजिराबादला लेखी दिले, आतापर्यंत कोणी आले नाही, चौकशी नाही, कोई पंचनामा नाही, काहीच नाही सर. त्याच्यानंतर पण काही घटना झाली सर. आणि 2024ला पण माझ्यावर हल्ले झाले आणि धमकी असा दिले काही माणसाने. मी त्यांचा चेहरा पण ओळखते. तिथे पण मी लेखी दिले, तेव्हा पण नोंद केले, काही दखल घेतले नाही सर. याच्यावर राजकारणाचे लोक याच्या मागे आहे सर. आणि कारण हे आहे की मी लोकांचे न्यायासाठी, हक्कासाठी बाहेर निघते, त्याच्यामुळे सर कोणाला तरी त्रास होत असेल, मला माहीत नाही, हे अडचण आहे सर. याच्यामुळे हे माजी नगरसेवक जे आहे यांच्या हे पूर्णपणे चोराला आणि हे पिदाडे लोकाला पाठिंबा आहे सर. तो मैंने कल 26 तारीख को, 26/5/2025 को और एक मैंने कंप्लेन दिया है वजीराबाद पुलिस स्टेशन को. मेरे बाजू जो है एक डांगे बोलकर रहता है, उसका पूरा नाम नहीं पता. उसके मिसेस की तो डेथ हो गई बहुत साल पहले, लेकिन अभी एक बाई उसके घर में है और एक लड़की, एक लड़का है छोटा. वो सर, उसका मेरा कोई संबंध नहीं है सर. हे बघा माझ्या पाठीमागचं दार, हा हे जागा माझी इथपर्यंत आहे माझी. हा हे रस्ता जे खुला आहे, मला इथून त्रास व्हायले. लोक येऊन एक बाई भंगार हे करणारी चुनणारी बाई आणि हे पिदाडे लोक इथे झोपायले सर. मी अशी कंडिशन मध्ये बघितले. माझे मिस्टर तर एकदम परेशान झाले भिवून. नंगे, एकही कपडा नाही सर त्यांच्या अंगावर, इथे झोपायले सर. हे कार्यक्रम चालू आहे इथे. आणि हे बघा सर कचरा, हे सगळे हे बाजूचे जे माझ्या शेजारी हे डांगे हे टाकते मला त्रास द्यायसाठी. आणि हे बघा सर, हे रस्ता इथून हे चंबर केले महानगरपालिकेचे लोकोने तर हे रस्ता खुला झाला. इथून यायले सर असा हे हे माझं अंगण आहे सर. हे जे आहे कपडे टाकते, हे सगळे माझे हे आहे, माझी फॅमिली राहते हे बाजूच्या घरचा काय संबंध आहे सर, मला सांगा. हे माझं घर आहे, माझी फॅमिली राहते. हा फक्त पत्र मारून सर मी हे रस्ता बंद करायले, तर यांना काय अडचण आहे? करू देईना झाले मला. आणि माझ्या लेकरासोबत, माझ्यासोबत काय घटना जर झाली तर हे जबाबदार राहणार, वजिराबाद पोलीस स्टेशन जबाबदार राहणार.